बोलतात ना फटाक्यांची जी माळा असते ना त्याप्रमाणे असते भाई. एकदा कोणी वात पेटवली ना भाई नॉन स्टॉप फाटत असते भाई. जोपर्यंत आपली फाटून सुजत नाही ना भाई तोपर्यंत ती नॉन स्टॉप चालू.
एक खरंच hats off to Indian Railways, खरंच मनापासून हॅट्स ऑफ. म्हणजे हे बघितल्यावरती आणि
दुष्काळात चौदावा पंधरावा सोळा माहिती ना कितवा महिना जर मी. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? सगळे भाई आनंदी राहा, हसत खेळत राहा, मजेत राहा आणि फिरत राहा. मित्रांनो खरं सांगू का, यावर्षी एक गोष्ट कळली की भाई जी पनवती असते ना भाई, ती बोलतात ना फटाक्यांची जी माळा असते ना त्याप्रमाणे असते भाई. एकदा कोणी वात पेटवली ना भाई नॉन स्टॉप फाटत असते भाई. जोपर्यंत आपली फाटून सुजत नाही ना भाई तोपर्यंत ती नॉन स्टॉप चालू असते भाई. बेकार हालत खराब होते. सो या वर्षाची सुरुवातही तशीच झाली, back to back back to back back to back काय ना काहीतरी प्रॉब्लेम चालूच आहे. मागच्या वर्षी मित्रांनो मी चार वेळा गावी गेलो होतो, पण या वर्षी आता डिसेंबर नोव्हेंबर उजडलं तरी गावी जाता नाही आलं. आज पहिल्यांदा म्हणजे म्हणतात ना दोन हजार पंचवीसची माझी पहिली कोकण ट्रिप म्हणू शकतो. आणि आजचा प्रवासही आपला खूप आगळा वेगळा आहे, अनयुज्युअल अनएक्सपेक्टेड आहे. त्याचं कारणही तसंच आहे भाई. म्हणजे म्हणतात ना मी अशी ही जर्नी माझी प्लॅन नाही केली होती. मी ही जो आता ट्रेननी जातो हे मी ॲज अ बॅकअप ठेवलं होतं, पण आता तोच पर्याय माझ्याकडे उरला आहे. भाई खतरनाक हालत खराब झाल्या. आणि जी म्हणजे म्हणतात ना back to back back to back भाई, म्हणजे म्हणतात ना आपण एखाद्या सिच्युएशनमधनं वरती येण्यासाठी प्रयत्न करतो. मी झोमॅटोही चालू केलं होतं, मला वाटलं होतं भाई झोमॅटोमधनं थोडंफार सेव्हिंग्ज येईल तर माझं ब्लॉगिंग पूर्णपणे परत माझं रुटीनवरती येईल, पण भाई तसं काही झालं नाही. म्हणजे म्हणतात ना आपण एक पाय खड्ड्यातनं बाहेर काढायला बघतो, त्याच्यानंतर दुसरा पाय आपणच आपला खड्ड्यात जातो भाई. तीच सिच्युएशन चालू होती. मी तीन जवळजवळ तीन आठवडे मी झोमॅटो केलं. त्याच्यानंतर माझे जुने एक सर कलिग, सिनियर कलिग होते, त्यांना जेव्हा कळलं की मी असं काहीतरी करतोय तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी तुला फ्रीलान्स देतो करून. पण जनरली मित्रांनो मी फ्रीलान्स वगैरे कधी करत नाही, कारण आमच्या फील्डमध्ये फ्रीलान्सचा एक प्रॉब्लेम आहे ना की पाहिजे तसे पैसे भेटत नाही. एक तर कॉस्ट्युम खूप कमी असते, त्याच्यावरती करेक्शन ह्याहून त्याहून वगैरे करून करून एकदा काम संपलं ना की त्याच्यानंतर भाई पैसे पण वेळेवरती येत नाही. म्हणजे पैसे द्यायला सुद्धा म्हणजे म्हणतात ना असं कधीच म्हणजे तुम्ही क्रिएटिव्ह फील्डमध्ये कुठच्याही फ्रीलान्सरला विचारा ना की त्याचं असतं की बाबा वन शॉट तुमचं पेमेंट कधीच येत नाही. पेमेंटमध्ये काय ना काय ना काय ना काहीतरी लफडे हे नेहमीच असतात. सो त्याच्यासाठी मी फ्रीलान्स घेत नाही. पण ह्यावेळी म्हटलं थांबा बॅग काढतो मी आधी, वजन झाली ते. सो त्याच्यानंतर म्हणजे म्हणतात ना बॅक टू बॅक मी फ्रीलान्स घेतलं. त्याच्यानंतर मी म्हटलं की ठीक आहे करूया, मला पैसे पण वेळेवरती येतील. आणि मी त्यांना माझं सिच्युएशन त्यांनीच मला समोरून फोन केलं होतं की काय रे असं झोमॅटो वगैरे, तर मी सांगितलं थोडंसं एक स्ट्रेचवाला पाहिजे, मिड लाईफ क्रायसिस ज्याला मेन म्हणजे म्हणतात तसं एक आहे. तर म्हटलं ठीक आहे पैसे येतील, काम वगैरे झालं. आणि आज मित्रांनो डॉट दहा दिवस झाल्या माझं काम सबमिट करून.
भाई कसलं काय पैशाचं आता पता नाही आहे. ते म्हणजे म्हणतात ना, एक पॅटर्न असतो आमच्या इंडस्ट्रीमध्ये की पहिलं असं म्हणणार की नाही ना अरे बिलिंग सायकल अजून व्हायची आहे, बिलिंग सायकल झाले की मी देतो, मग त्याच्यानंतर तुम्हाला अरे नाही रे थोडं लेट झाला पेमेंटचं वगैरे असं करणार आणि मग ते फोन उचलणंच बंद करणार. सो मला नाही त्या खड्ड्यात पडायला पाहिजे होतं. म्हणजे म्हणतात ना आपलं झोमॅटोमधनं जे येत होतं त्याच्यातनं भागवायला पाहिजे होतं. पण बाई ठीक आहे, जाऊ द्या आता, जसं झालं तसं झालं, ते चूक माझ्याकडनं झाली. पण कसं ना, माझी फील्ड आहे क्रिएटिव्हिटी, आपल्याला ते काम आवडतं म्हणून मी ती फील्ड घेतली होती. तर म्हटलं फ्रीलान्स भेटलं तर भाई का नाही करू वगैरे, पण ते वर्कआउट नाही झालं. आणि जे मी ट्रेनची तिकीट बुक केली होती ही मी जवळजवळ दीड दोन महिन्याआधी मी जवळजवळ बुक केली होती ॲज अ बॅकअप करून, की म्हटलं ठीक आहे बुक करून ठेवू, बघू जायचं असेल तर जाऊ, नाही तर माझा ॲज युजल बाईक किंवा कार जी काय असते ते आहे. आता बाईक आणि कार का नेत नाही आहे हे तर भाई एक वेगळी कथा आहे. तर ती आता मी आता मला लेट झालं आहे, मला सव्वा सात सव्वा सातला मला दादरला पोचायचं आहे, दोन तासाचा बफर ठेवला आहे मी. सो आता इकडनं आता प्रवास आधी आपला चालू करूया. आता इकडनं मी रॅपिडो बुक करतोय. आता रॅपिडो बुक केल्यानंतर मग आता आपण त्याच्यानंतर मीरा रोड स्टेशन, मीरा रोडवरनं दादर, दादरवरनं मग आपण मांडवीने आज जाणार आहोत. तो पहिल्यांदा म्हणजे खूप वर्षानंतर मला असं म्हणजे वाटत ना सहजासहजी असं आठवत नाही, जवळजवळ कमीत कमी मी सांगतो एक नाही नाही म्हणून एक पाच एक वर्ष तरी झाले असेल मी ट्रेननी वगैरे गेलो नाही. खूप आधी एक जेव्हा मध्ये काहीतरी एक सिच्युएशन जायचं होतं, म्हणजे एमर्जन्सी होती त्यावेळेला गेलो होतो मी जनरल डब्यानी, आणि ए सीनी तर मला वाटतं बरा काळ झाला आहे मी गेलोच नाही आहे. सो आज तोही एक अनुभव माझ्यासाठी आहे, खूप वेळेनंतर ए सीने आपण बोलतात ना एक स्लीपर लिंक जाणार आहे. सो आता प्रवास चालू करूया. सुरुवातीचाच पॅच खूप जास्त बडबड बडबड झाला आणि ह्या प्रवासामध्ये आज एक आगळा वेगळा आपल्याला एक एक्सपिरियन्स बघायला भेटणार आहे. माझ्या पर्स्पेक्टिव्हनी आपल्याला रेल्वेचा प्रवास कोकणाचा बघायला भेटणार आहे. आपल्याला सीनरीज, पावसाळाही चालू आहे त्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी हिरवगार सीनरीज वगैरेही बघायला भेटलेलं आहे. इन्स्टा घेतलेला आहेच मी ॲज युजल. सो आता आपली जर्नी स्टार्ट करूया. आता मी बुक करतो रॅपिडो.
सो मित्रांनो, आजच्या प्रवासातली आपली एकमेव आणि फक्त असणारी बाईक राईड आजची आपली चालू झालेली आहे. आपली रॅपिडो राईड चालू झालेली आहे घराकडनं मीरा रोड स्टेशनसाठी आणि सकाळी एवढ्याशा प्रवासाचे आपल्याला सत्तर रुपये मोजावे लागलेले आहेत. पण ठीक आहे, आता प्रवास म्हटलं म्हणजे सगळंच बघून चालत नाही. तो आता फक्त एक पंधरा मिनिटाची जी माझी बाईक राईड मला अनुभवली आजच्या या प्रवासाची, ती अनुभव करून घेतो आणि मग आपण जाणार आहोत लोकलने. मित्रांनो, प्रत्येक मुंबईकराच्या आयुष्यामध्ये एक स्टेशन असतं, असं असतं ना की ते त्याच्या डेली लाईफचं पार्ट असतं आणि ते आयुष्याचा एक बरा काळ म्हणजे म्हणतात ना छोटं-मोठं नाही तर बरा चार पाच वर्ष ते त्याच्या आयुष्याचा एक काळ असेल, डेली लाईफचं त्याचं पार्ट असतं. तसंच माझं अंधेरी आहे. म्हणजे मी पहिला प्रवास जो स्वतंत्रपणे म्हणजे म्हणतात ना इन्स्टिट्यूट माझं अंधेरीमध्ये होतं कॉलेज संपल्यानंतर, त्यावेळेला बऱ्यापैकी काळ मी अंधेरीमध्ये केला आणि आताही ज्या ऑफिसमध्ये आहे त्याचा आधी ऑफिस, आता तर ते गोरेगावला शिफ्ट झालं, आधीचं ऑफिसही अंधेरीमध्ये होतं.
अवतीभोवती म्हणजे म्हणतात ना वेस्टर्न लाईनचं जसं एक वर्किंग हब अंधेरी आहे ना भाई, तसंच माझं होतं. तर ह्या प्लॅटफॉर्ममध्ये मित्रांनो सुरुवातीच्या काळात म्हणजे अगदी मी अठरा एकोणीस वर्षाचा असताना त्या वयापासून ते म्हणजे आता हल्ली हल्लीपर्यंत एक बरा काळ मित्रांनो या प्लॅटफॉर्मवरती मी घालवला आहे. सो आपला असा कुठचा प्लॅटफॉर्म आहे का ज्याच्याशी म्हणजे म्हणतात ना आपलं एक डेली रुटीनमध्ये आपलं त्या प्लॅटफॉर्मशी एक कनेक्शन आहे? वेस्टर्न लाईनच्या लोकांचं तर मला गॅरंटी माहिती आहे अंधेरीत असणार आहे. सेंट्रल लाईनचं कुठचं आहे तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सो फायनली आपण दादरला पोचलो आहे. सो आता इथे मित्रांनो मला खरंच म्हणजे म्हणतात ना आता ट्रेन कुठच्या प्लॅटफॉर्मवरती येणार आहे किंवा कसं जायचं आहे, फक्त हा एक ओव्हरव्ह्यू आहे की दादर टर्मिनसचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत जिकडनं एक्सप्रेस सुटतात तिथे जायचं आहे. बाकी तिकडनं आता प्लॅटफॉर्म काय, कुठचं काय वगैरे आता हे सगळं फिगर आउट करायचं आहे. सो आता बघू आता आपली ट्रेन कुठे आहे आणि काय कुठे, प्रवासाचं एकंदरीत सगळं हा पडाव आपण. आणि हे बघा भाई पुढे टी सीचा राडा चालू आहे इथे तिकीटसाठी. सो मित्रांनो आता जी गाडी आली आहे ती आहे शिर्डीला जाणारी वंदे भारत. मी हा प्रवास केलेला आहे. या गाडीने मित्रांनो आपण शिर्डीला जाऊन परत संध्याकाळी याच गाडीने आपण येऊ शकता. सो एका दिवसामध्ये आपलं शिर्डीचं दर्शन आता या गाडीमुळे पॉसिबल झालेलं आहे. भाई अप्रतिम प्रवास आणि ओव्हरऑल जर्नी होती ती, व्हिडिओ नक्की बघा. आणि आता कोकणात किंवा गोव्यात जाणारी जी वंदे भारत आहे ना भाई, ती सावंतवाडीला थांबतच नाही. तिचा स्टॉप आहे कणकवली आणि कणकवलीपासून माझं घर जवळजवळ एक दीड तास लांब पडतं. भाई ते खूप उलटं-सुलटं प्रवास होणार. त्यामुळे आता आपण थांबलोय आपल्या गाडीसाठी. आणि आता मला सांगितलं इथे थोडं कळलंय की आता इथे त्याच्यानंतर थोड्या वेळाने आपली गाडी इथे येणार आहे. सो आता थांबूया आपण मांडवीसाठी एक्सप्रेस. मित्रांनो सध्या जगामध्ये एक व्यक्ती आहे जी खूप जास्त चर्चेत आहे, ती म्हणजे आपले अमेरिकेचे सध्याचे असलेले राष्ट्राध्यक्ष, ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प सर. सो त्यांची मित्रांनो त्यांचं एक बोलतात ना मूळ व्यवसाय हा कन्स्ट्रक्शन व ते बोलतात ना बिल्डर लाईनमध्ये आहेत व त्यांची एक बिल्डिंग आपल्याला मुंबईमध्ये चक्क उभी राहिलेली बघायला भेटते. ती बघा मागे आपल्याला ट्रम्प टावर बघायला भेटत आहे. आणि भाई मी खरं सांगू तुम्हाला, आता मी व्हिडिओमध्ये सांगत नाही, तुम्ही खरं सांगतो पाहिजे असेल तर व्हिडिओ पॉज करा, गुगलवरती जा आणि त्या ट्रम्प टावरमध्ये घराची किंमत काय आहे ना भाई ते फक्त जाऊन एकदा सर्च करा. मी खरं सांगतो भाई, म्हणजे ते किंमत बघून तुम्हाला नाही शॉक बसला ना भाई. आणि जर कोणी क- असं केलं असेल ना तर नक्की कमेंटमध्ये ती किंमत काय आहे ती सांगा भाई, भयंकर आहे. फायनली भुसावळचं इंजन घेऊन आपली मांडवी एक्सप्रेस आलेली आहे दादर प्लॅटफॉर्मवरती. आणि आता वाजले आहेत आठला पाच मिनिटं आहेत, सात पंचवीसचा हिचा वेळ आहे दादर प्लॅटफॉर्मचा. पण भाई आठ वाजून आठला पाच मिनिटं असताना ही गाडी आलेली आहे. भाई या गाडीसाठी मी घरातनं किती आधी निघालो होतो भाई. पण ठीक आहे, जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं. सो आजचा माझा कोच आहे बी फोर. भाई लोकांनी मिडल सीट दिलेली आहे. सो चला आता आतमध्ये जाऊया, बघू आता पॅसेंजर्स कसे काय भेटतायत वगैरे, सीट स्वाईप वगैरे करायला भेटतंय का वगैरे, ते सगळं आधी फिगर आउट करू. So let's go.
सो मित्रांनो, आपण आपल्या डब्यात आलेलो आहे आणि ट्रेन खाली आहे असं तर होणार नाही. आता हा काही पॅसेंजर मला वाटतं पनवेलला अजून बोर्ड करणार आहेत, त्यामुळे आता माझे वरचे आणि खालचे जे सीट्स आहेत ते खाली आहेत. पण भाई मला हे कळत नाही यार, मी एकटं सिंगल तिकीट बुक केली असताना अशी मधली सीट कशी देतात यार. म्हणजे आता इथे जर फॅमिली आली मध्ये वरती खालती तर भाई नक्की माझी गोची होणार आहे. तर बघू, आणि ह्या मधल्या या छोट्याशा स्पेस स्पेसमध्ये मला उतरता चढताना सुद्धा प्रॉब्लेम होणार आहे. सो बघू, काहीतरी ॲडजस्टमेंट करून जुगाड करावाच लागणार आहे. सो मित्रांनो, फायनली आपली झुकझुक गाडी ही दादरवरनं सुटलेली आहे आणि आपला कोकणातला एक आगळा वेगळा प्रवास आपला आरंभ झालेला आहे. सो म्हटलं या मिडल बर्थमध्ये स्वतःला कुंबवण्याचा प्रयत्न करू, बघू जमतंय का. सो मित्रांनो, इथे चढ उतर करणं हे सारखं सारखं खरंच शक्य नाही आहे हे वरती खालती, कारण मला ॲक्च्युअली अशी सवय नसल्यामुळे हे वरती खालती जे पॅसेंजर येणार आहेत त्यांना हा त्रास होणार आहे. सो बघू आता ही एकदा सगळे आले की मग थोडं काहीतरी जुगाड हा करावाच लागणार आहे, नाहीतर मला व्लॉगिंग बंद करून झोपावं लागणार आहे गप्प, जर काय अरेंज नाही झालं तर. सो मित्रांनो, इथे एक म्हणतात ना, आता मला कोणाचे पॅरेंटिंग स्किल्स वगैरे काही जज नाही करायची किंवा कोणाबद्दल पण. आता इथे एक जे छोटंसं बाळ आहे ते बोलतात ना इन्स्टावरती रील सर्फ करत आहे मोबाईलवरती घेऊन. वेरस इकडे माझ्याच बाजूला आता दुसरी अजून एक फॅमिली आहे, ती आता ट्रेन सुटल्यावरती त्यांनी आता आपले पत्ते कार्ड्स काढलेले आहेत आणि ते आपल्या मुलासोबत मस्त बोलतात ना पत्ते खेळत आहेत. सो ही एक माझी विनंती आहे मित्रांनो, की म्हणजे म्हणतात ना थोडासा वेळ आपल्या मुलांसोबत घालवा. आता तेही घालवतीलच म्हणा, पण सुरुवातीच्या वेळेस त्यांनी आता तिथे मुलाला मोबाईल दिलेला आहे. सो हे सगळी बडबड करता करता आपलं पुढचं स्टेशन ते म्हणजे ठाणे स्टेशन आता आलेलं आहे. सो होपफुली आता हे माझे आजूबाजूचे पॅसेंजर्स आता येतील आणि एकदा काय तो माझा बोलतात ना जो मेन आता टेन्शन झालाय सिटिंगचा तो आता एकदा सॉल्व्ह होईल. बघू आता काय होतंय ते.
सो मित्रांनो, माझा सीटचा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झालेला आहे. वरच्या मजल्यावरती म्हणजे अपर बर्थला शिफ्ट झालेलो आहे. हॅट्स ऑफ टू रेल्वे भाई, त्यांनी मला म्हणजे म्हणतात ना वरची सीट एका म्हणजे बोलतात ना आ- मुलीला भेटलेली आणि खालची तिच्या आईला. भाई म्हणजे असं का करता तुम्ही, फॅमिलीच्या मध्ये अनोळखी माणसाला घुसवता? तो ठीक आहे, ते ॲग्री झाले, मी वरती शिफ्ट झालो आहे. सो आता मित्रांनो हा नाश्ता आहे, पन्नास रुपयामध्ये आपल्याला शिरा आणि उपमा भेटला आहे. सो मनसोक्त आता हा नाश्ता करू आणि त्यानंतर आपला कोकणाचा जो एक मांडवी प्रवास आहे हा अनुभव करू. सो फायनली सिटिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, नाश्ता पाणीही मस्तपैकी झालेला आहे आणि आता आपण पोहोचलो आहोत पनवेलला. तर भाई एम एम आर रिजनचा हा आता शेवटचा टप्पा आपला. इकडनं पुढे आता आपली जर्नी ही कोकण प्रांतामध्ये असणार आहे, म्हणजे मुंबई कोकणामध्येच आहे, पण आता कोकणातल्या आपल्याला गाव वगैरे शहरीकरण सोडून आता इकडनं पुढे आपण गावाकडे गाव आपल्याला अनुभव करता येणार आहे. भाई म्हणजे खरं वीट आला या शहराचा. आता हे शहरापासून जेवढं लांब जातंय ना भाई, तेवढं खरंच मनाला इतका आनंद व आनंदापेक्षा म्हणजे म्हणतात ना एक पीस, म्हणजे शांतता, ज्याला असं वाटतं ना की भाई त्या दगदगीपासून लांब आता. आणि भाई आज तर प्रवासही तसाच आहे, एकदम निवांत आहे भाई. म्हणजे ह्याला प्रॉपर ते म्हणतात ना रिलॅक्स करायला घरातनं बाहेर पडलाय भाई. ते आहे कसलंही ॲडव्हेंचर नाही, खड्डे-खुड्डे नाही भाई, मस्त एसी मध्ये बसायचा आपला प्रवास चालू आहे भाई.
सो मित्रांनो, आपण खेडला पोहोचलेलो आहे. माझ्या प्रवासाचा निम्मा टप्पा पार झालेला आहे असं आपण सांगू शकतो. आणि खेड मित्रांनो, मी जेव्हाही म्हणजे बोलतात ना बाय रोड जेव्हाही मी कोकणात आलो आहे, म्हणजे स्पेशली मुंबईच्या दिशेने जेव्हा मी गावी जातो त्यावेळेला हे माझं लंचचं स्पॉट आहे. आणि आताही जेमतेम तेवढीच वेळ झालेली आहे, बाराला पंधरा मिनिटं आहेत. सो बाय कार असेल त्यावेळेला मला वाटतं आपण त्या टाइम झोनमध्ये आहे जेव्हा मी कारला असतो. कार नाही येत असताना जवळ बारा साडेबाराच्या दरम्यान मी इथे असतो. पण भाई एक सही आहे, म्हणजे म्हणतात ना बाय रोड येत असताना आपल्याला हे विचार करायला येते भाई कुठच्या हॉटेलमध्ये बसायचं आहे, काय खायचं आहे, कसं जेवण भेटेल, चांगलं भेटेल ना. पण भाई ट्रेनमध्ये हा सगळा काही विचारच नाहीये. म्हणजे मी जेव्हापासून ही ट्रेन सुटली आहे ना दादरवरनं, तेव्हापासून कंटिन्यू ट्रेनमध्ये काय ना काहीतरी काय ना काहीतरी प्रॉपर तुमच्या सीटपर्यंत येतं. आणि भाई किती व्हेरायटी इथे खायला आहे, म्हणजे भाई सही आहे. आणि एक गोष्ट म्हणजे अशी ना की जेवढे म्हणजे आता व्हेरायटी इथे येत आहेत ना, तो जो घेऊन येणारा बॉय आहे तो परत जेव्हा परत पॅन्ट्रीच्या दिशेने ज्यावेळेला तो जातो ना, त्यावेळेला त्याच्या ट्रेमधल्या अर्ध्या गोष्टी हे संपलेल्या असतात भाई. म्हणजे इथे ट्रेनमध्ये जे प्रवास करणारे आपले प्रवासी आहेत ते आता मोस्टली सगळे फॅमिलीच आहेत. तर मला वाटतं ते प्रवासाबरोबर त्यांची म्हणजे म्हणतात ना गजली चालू असतात आणि त्याच्यामध्ये मध्ये त्यांचं जेवण खावणही म्हणजे म्हणतात ना तितकंच मजेदार चालू असतं. सो हे बघा मित्रांनो, मी सांगत होतो ना तुम्हाला, म्हणजे कंटिन्यू ते वेंडर्स आहेत किंवा जे बॉय आहेत ते काही ना काहीतरी घेऊन येत आहेत आणि लोकं मस्त आपल्या फॅमिलीसोबत गप्पा गोष्टीही चालू आहेत आणि भाई पोटोबाची पूजाही तितकीच चालू आहे. भाई सही ट्रेंड हा ट्रेनमध्ये बघायला भेटलेला, सही भन्नाट आहे. सो मित्रांनो, ट्रेनमध्ये एक गोष्ट जी मला म्हणजे म्हणतात ना जी सगळ्यात बेकार अशी वाटली ती म्हणजे की एखादी गोष्ट फक्त आपण अशी डोळ्यांनी बघू शकतो, ती अनुभवू शकत नाही. सो आता समोर हे जे आहे हे परशुराम घाट आहे आणि मला मी जेव्हाही कोकणात गेलो ना मित्रांनो, तेव्हा त्या घाटाच्या एका पॉइंटवरती मी थांबलो आहे, कारण तिकडनं खालती नदी दिसते भाई. त्या नदीचा जो व्ह्यू आहे ना भाई, तो खरंच सही आहे. म्हणजे अगदी आपण गरमीमध्ये आलात ना तरी त्या नदीला पाणी असतं आणि ते एक सही एक व्ह्यू आहे. आणि आता परशुराम घाट आला म्हणजे मला वाटतं आता आपण चिपळूणला थोड्या वेळामध्ये येणार आहे. सो प्रवास सही आहे मित्रांनो, म्हणजे म्हणतात ना ही एक गोष्ट मिस होते की आपण पाहिजे तसं थांबत एक्सप्लोर करत जात नाही, आपण वन शॉट डायरेक्ट बोलतात ना पॉइंट टू पॉइंट आपण जातो. तो ठीक आहे, बोलतात जसं एक आयुष्य आहे, बोलतात ना हातातली सगळी बोटे सारखी नसतात, तसं एक आहे. पण इथे बऱ्यापैकी मित्रांनो खरं सांगू ना, मी एक सही बऱ्यापैकी रिलॅक्सेशन व एक बोलतात ना अलग लेवलचं कम्फर्ट झोन आहे मित्रांनो आतमध्ये. आणि आता कम्फर्ट झोनचं मी सांगतोय ना, तर हे बघा मी आतमध्ये आलोय ना, तर भाई आता म्हणजे इकडचं अँबियन्स बघा, लोकं सगळी आता आता पुढचं स्टेशन मला वाटतं एव्हाना काय आहे ना चिपळूण तर आता जस्ट क्रॉस झालं, तर आता मला वाटतं पुढे एवढ्यात काही स्टेशन वगैरे आहे नाही, तर सगळे लाईट बंद करून मस्त झोपले आहेत. म्हणजे प्रॉपर म्हणजे म्हणतात ना गप्पा गोष्टी झाल्या, खाणं-पिणं झालं, आता सगळ्यांना आळस आलेला आहे. आणि म्हणजे बोलतात ना बघा या साईडला पण बरोबर तोच ट्रेन आहे, तिथे फक्त आता म्हणतात ना ती एक एंट्रीची लाईट आहे म्हणून मला वाटतं ती तिथे काहीतरी लोकं बसून गप्पा मारतायत. बाकी ऑलमोस्ट सगळी लोकं झोपलेली आहेत. तर थोडा वेळ आता आपणही आराम करूया. पण थोडा एक तास दीड तास कारण आज सकाळी खूप लवकर उठलो आहे. सो आता एक ब्रेक आणि त्यानंतर आपली प्रवास कंटिन्यू.
So hats off to railway मित्रांनो. आता आपला प्रवासाचा निम्म्या टप्पा पार झालेला आहे आणि आता इथे म्हणजे म्हणतात ना, इथे काय पडलं वगैरे काही नाही होतं, सगळं नीट अँड क्लीनच होतं. सो आता इथे एक मॉबिंग होत आहे रेल्वेकडनं आणि हे जे आता त्या लोकांनी बोलतात ना, ते क्लीनर यूज केलं, त्याचा सुगंधही खरंच खूप भारी आहे. सो एक खरंच hats off to Indian railways, खरंच मनापासून हॅट्स ऑफ. म्हणजे हे बघितल्यावरती आणि मी म्हणजे म्हणतात ना, मी इन्स्टावरती खूप रील्स बघितलेत, पण आता इथे मित्रांनो जे पॅसेंजर्स कोकणातले जे कोकणी माणसं आहेत ना भाई, म्हणजे खरंच त्यांचाही हॅट्स ऑफ आहे की अजिबात ट्रेनमध्ये खालती कचरा नाहीये. सगळ्यांनी प्रॉपर जो डस्टबिन आहे बाहेर, अ, त्याच्यामध्ये तो डस्टबिन सगळ्यांनी यूज केलेला आहे. रॅपर्स वगैरे खालती नाही आहे. हा खिडकीतनं बाहेर फेकले असतील, पण आता इथे ए सी म्हटल्यावरती तो पर्याय कोणाकडेच नाही होता, तर सगळ्यांनी प्रॉपर डस्टबिनचा यूज केलेला आहे. तो हॅट्स ऑफ टू रेल्वे आणि hats off to our civic sense. So अजून एक हॅट्स ऑफ रेल्वेला, ज्यांनी अलाव केलं आहे या स्थानिकांना की रेल्वेमध्ये येऊन विकायला. सो आता ही आजीबाई इथे आपल्याला बोलतात ना, उकडलेले शेंगदाणे आणि भाजलेले शेंगदाणे विकत आहे. थोड्या वेळ आधी एक जण आला होता, तो पुरणपोळी घेऊन आला होता. सो हॅट्स ऑफ. आणि खरंच म्हणजे म्हणतात ना, स्थानिकांनाही याचा फायदा होत आहे यातनं. खरंच म्हणजे म्हणतात ना, कुठेतरी या सगळ्या गोष्टी आता रेल्वेमध्ये बघून थोडंसं एक बरं वाटत आहे.
नमस्कार मित्रांनो. सो सकाळी जेव्हा मांडवी एक्सप्रेस दादरवरनं सुटली त्यावेळेला वीस मिनिटं तिथे उशिरा होती. दादरवरनंच आम्ही आठ वाजता ट्रेन सुटली होती. तिचं इनिशियल वेळ हे मला वाटतं काहीतरी सात वाजून वीस का पंचवीस मिनिटाचा आहे आणि आता जवळजवळ वीस मिनिटं झाली रत्नागिरीलाच गाडी उभी आहे. सो आजच्या या प्रवासामध्ये एकंदरीत आजची गाडी आपली चाळीस पंचेचाळीस मिनिटं सुमारे लेट आहे. आणि इथे मागे तुम्हाला मी दाखवलं तर क्रॉसिंगमध्ये बघा, आता एक गाडी मालगाडी सुद्धा क्रॉसिंगमध्ये उभी आहे. आणि मला वाटतं अजून कुठची तरी गाडी आता एक अनाऊन्स केली जी मडगाव साईडनीच खालती आपल्या वरती सी एस टीला जात आहे, तिलाही पासिंगसाठी मला वाटतं थांबवली आहे. सो आता मल्टिपल पासिंग्स मित्रांनो आहे. आणि हे मेन याचं एकच कारण आहे की जो मेन ट्रॅक आहे कोकण रेल्वेचा तो एकच आहे, ऑपरेशनल ट्रॅक आहे. बाकी स्टेशनला वगैरे सब ट्रॅक्स वगैरे आहेत, साईड ट्रॅक्स वगैरे. सो बघू आता इथे किती आपल्याला थांबावं लागतं. आणि आता म्हणतात ना ए सी आहे त्यामुळे आतमध्ये असं काय चणचण वगैरे काय जाणवत नाही. पण भाई जर जनरल कोच असला असताना तर कुठेतरी थोडंसं बोलतात ना गरमीने चिडचिड झाली असती. हवा खेळती आहे त्यात काय प्रश्न नाही, पण बोलतात ना ऊनही तेवढंच आहे आणि प्रॉपर दुपारची वेळ आहे, त्यामुळे भाई म्हणजे म्हणतात ना आजचं जसं थंडीवाला काय माहोल नाही आहे इथे. सो बघू आता इकडनं आपली गाडी कधी सुटते. आणि एकदा अटकली ना भाई गाडी म्हणजे म्हणजे म्हणतात ना ते साईड लाईन झालं ना, तसं आपल्या आयुष्यामध्ये असताना की भाई एखादं काम अटकलं ना की ते रेंगाळतच जातं भाई. तर इथेही तसाच आपल्याला सीन बघायला भेटतं की एकदा अटकली ना गाडी, सिग्नलला लागली की भाई खतम गेम आहे, मग आता तुम्ही अटकलेच.
सो बघू. सो लास्ट मित्रांनो, आता मी मागच्या वर्षी कारने रत्नागिरीला आपण जेव्हा गणपतीपुळेचा व्लॉग केला होता भाई, आपण गावखेडीला गेलो होतो. लक्ष्मीचा माझा मित्र आहे त्याच्या घरी आपण भाई खतरनाक व्लॉग होता. म्हणजे बोलतात ना सही प्रवास झाला तो. एक रात्री आपण त्याच्या घरी थांबून, त्याच्या सासूरवाडीला थांबून आपण दुसऱ्या दिवशी परत मुंबई रिटर्न केला होता. म्हणजे वन डे ड्राईव्ह होता तो आपण, तर तोही व्लॉग माझ्या चॅनलवरती आहे. जर आपण कार घेऊन जर आपण गणपतीपुळेपर्यंत येत असेल तर आपल्याला किती वेळ लागेल, हा सगळा अनुभव, त्याचा खर्च किती आहे, पेट्रोल सी एन जीचा खर्च किती आहे, हा सगळाही माझ्या म्हणतात ना एक इन्फॉर्मेशन माझ्या चॅनलवरती आहे, तोही व्हिडिओ आपण बघू शकता. सो आता बडबड करायची वेळ आहे, कारण आता काय दुसरं करायला काय आहे नाही भाई. इथे आता ही ट्रेन कधी चालू होते काय माहिती. मस्त तोपर्यंत नैसर्गिक हवा खाऊ थोडीशी. आता इथे तरी थोडंसं स्टेशनला आता पत्रे नाही आहे, त्यामुळे तिकडे थोडंसं ऊन आहे. तिकडे आता ही ट्रेनची बऱ्यापैकी सावली असल्यामुळे, आणि ही नॉर्थ रेल नॉर्दर्न रेल्वे आहे बघा, नॉर्दर्न रेल्वे, म्हणजे किती लांब लांबच्या गाड्या प्रवास करत असतात इथे. सो आता वाट बघू ट्रेन कधी चालू होते आहे ती. वीस वीस पंचवीस मिनिटापेक्षा अधिक झालेलं आहे गाडीला इथे. बघू अपना नंबर कवा आएगा, अभी आपण देखते हैं अभी. <laughs>
सो मित्रांनो, हा एक प्रयोग मध्यंतरी आता कोकण रेल्वेनी जे रस्त्याला त्रासलेली लोकं आहेत, जे को मुंबई गोवा हायवे आहे, त्याच्यासाठी हा एक पर्याय कोकण रेल्वेने मध्यंतरी आता चालू केला होता. प्रायव्हेट वाहनांसाठी, गाड्यांसाठीही चालू केला होता, पण I don't think तो आता चालू आहे किंवा त्याला इतकासा आता प्र प्रतिसाद लोकांचा मिळाला वगैरे, पण माहिती नाही. त्याची फक्त एकच ट्रेनचा व्लॉग बघायला भेटला. त्यानंतर YouTubeवरती वगैरे असं ॲज सच कुठे जाताना बघ- बघितला नाही. पण आता इथे हे जे ट्रकवाले जे लोकं जात आहेत किंवा मुंबईच्या दिशेने प्रामुख्याने आता ही गाडी जात आहे, बट ऑब्वियस आहे, कळलंच असेल तुम्हाला. पण इथे भरपूर गाड्या आणि हे एक सही आहे, म्हणजे म्हणतात ना एका अर्थी प्रदूषणही इतकंसं असं थोडंसं वाचलं आपण म्हणू शकतो, रस्त्यावरची गर्दीही वाचली आणि भाई जे रस्त्यावरचे खड्डे आहेत त्यांच्यापासून मित्रांनो ह्या ट्रकवाल्यांना सुद्धा थोडंसं कुठेतरी आराम आहे. भाई यांचं तर आयुष्यात रस्त्यावरती आहे, बिचारे विटले असतील तर आज कुठेतरी मस्त आपलं ट्रक बांधून ती लोकं निवांत आतमध्ये बसले असतील. सो हा एक वेगळा पर्याय, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
सो मित्रांनो ट्रेन सो मित्रांनो ट्रेन आता जिथे उभी आहे ते प्रॉपर एक कर्व आहे बघा. म्हणजे आपल्याला शेवटचा डब्बाही बघायला भेटतोय आणि पुढे गेल्यावरती आपल्याला पहिला डब्बाही बघायला भेटतोय. म्हणजे समोर जर जो स्टेशन आहे तो प्रॉपर कर्व शेप मधला स्टेशन आहे. भारी आहे ना? कुठला स्टेशन आहे माहिती आहे का तुम्हाला? असा एखादा कर्व स्टेशन. सो आता मस्त या कर्व स्टेशनचे एकदम फोटो काढूया, फोटो.
सो आता आपण आलेलो आहे आपल्या शेवटच्या स्टेशनवरती, म्हणजे जिथे आपण उतरणार नाही आहोत. आता याच्या पुढे आपलं होम ग्राउंड, आपलं होम स्टेशन ते म्हणजे सावंतवाडी येणार आहे. सो आता आपण क्रॉस करत आहोत कुडाळ मित्रांनो. सो कुडाळ मित्रांनो रिसेंटली म्हणजे म्हणतात ना माझ्या व्लॉगिंग जर्नीमधलं एक खूप चांगला व्लॉग मित्रांनो कुडाळ रिलेटेड आहे. ते म्हणजे भारतातलं पहिलं साई मंदिर, पूर्ण भारतातलं पहिलं साई मंदिर मित्रांनो हे कुडाळलाच आहे. आणि आता आपल्याला जर इथे मागे जर तो रस्ता दिसत असेल, स्टेशनला लागूनच जो रस्ता आहे, त्या तोच रस्ता आपल्याला त्या मंदिरापर्यंत नेतो. आणि मंदिर असं ॲज सच काही लांब नाहीये, पाच एक मिनिटावरती आपण वॉकिंग गेलो तरी एक सात आठ मिनिटावरती आपण त्या मंदिरामध्ये पोहोचणार आहोत. आणि त्या मंदिराचं एक वैशिष्ट्य मित्रांनो असं आहे ना की ते मंदिर बांधायला ज्यांनी त्या मंदिर बांधलं आहे त्यांना प्रत्यक्ष साईबाबांनी त्यांच्या हयातीत असताना एक रुपये दक्षिणा दिलेली आहे. आणि याबद्दलची कहाणी आपल्याला साई सच्चरित्रामध्ये सुद्धा बघायला भेटते. भाई खूप अप्रतिम आहे. आणि त्या मंदिरामध्ये जी साईबाबांची मूर्ती आहे ना भाई, ती खरंच वेगळी मूर्ती आहे. ते व्लॉग नक्की मित्रांनो बघा, खरंच म्हणजे म्हणतात ना ते खूप अप्रतिम व्लॉग आहे. तुम्हाला लिंकवरती आता आय बटनवरती दिसत असेल. सो मित्रांनो फायनली आपले पाय लागले आहेत सावंतवाडी रोड या स्टेशनला आणि आपण आलो आहे पावनभूमी कोकण इथे, परशुराम महाराजांची भूमी कोकण इथे. सो मित्रांनो बऱ्याच वेळेनंतर गावी आल्याचं खरंच एक आनंद होत आहे. म्हणजे म्हणतात ना एक गावी तर अनेक वेळा आलेलो आणि प्रत्येक वेळेला जेव्हा मी गावी येतो ना त्यावेळेला मजाच येते. पण यावेळेला जो मधल्या काळामध्ये जो एक मेंटल फेसचा जो वेळ गेलाय त्याच्यानंतर गावी या म्हणजे म्हणतात ना खरंच गरज होती या वेळेची. म्हणजे ह्या वेळेला फक्त व्लॉगच्या निमित्ताने नाही तर कुठेतरी एक मेंटल पीस या निमित्ताने गावाकडे मला यायचं होतं. सो आता इथे माझा एक भाऊ मला पिकअप करायला येत आहे, त्याच्यासोबत आधी घरी जातो आणि मग तिथे तुम्हाला माझं क्लोजर आपण रेकॉर्ड करूया.
नमस्कार मित्रांनो, सो फायनली मी घरी पोचलो आहे आणि आता वाजले आहेत सव्वा सहा. सो जर ट्रेनचं कॅल्क्युलेशन आपण केलं तर ट्रेनचं डिस्टन्स, ट्रेन सात सव्वा सातचा टाईम होता तिचा, दादरचा ट्रेन आली आठ वाजता. मी दादरवरनं ॲक्च्युली माझा प्रवास चालू केला, म्हणजे जवळजवळ आपण दहा तासामध्ये मी आलो. सो भाई खरंच चांगला प्रवास झाला. म्हणजे मी म्हणतात ना मी एवढ्या वेळेला कोकणात आलो आहे, मी बाईकनी आलो आहे, कारनी तर आपण किती वेळेला आलो आहे, बाईकनी दोन दोनदा मला वाटतं बाईकनी आलो आहे मी. त्याच्यानंतर भाई विमानाचाही प्रवास केला आहे. हां, विमानाचा प्रवास बट ऑब्वियस आहे भाई, कम्फर्ट तर आहे त्याच्यामध्ये, ते एक वेगळ्या लेवलचं गेम आहे. पण भाई आज जो प्रवास झाला हा खरंच म्हणजे म्हणतात ना एक म्हणजे मला असं आठवतं ना की जेव्हा जेव्हा मी या म्हणजे आता इथे मी आलो आहे ह्या म्हणजे घरी आलो आहे प्रवासातनं, त्यावेळेला बॅटरी अशी एकदम फुल डाऊन असायची वगैरे म्हणजे. पण आता प्रॉपर म्हणजे म्हणतात ना असं काही अजिबात असं काही स्ट्रेस वगैरे नाही आहे. प्रॉपर एक तर ए सी होती त्यामुळे त्या अजूनही आतमध्ये काही जाण थकवा बिकवा कसला काहीच जाणवला नाही भाई, एकदम कडक प्रवास झाला. सो मित्रांनो म्हणजे म्हणतात ना हा प्रवास मी का केला, म्हणजे मी ॲज अ बॅकअप म्हणून मी हे बुक करून ठेवलं होतं रेल्वेची तिकीट. मी महिना दीड महिना आधी म्हटलं बघू, कारण रेल्वेचं तिकीट ऐन टायमिंगला <clears throat> भेटत नाही. आणि कारचं मित्रांनो तुम्ही सगळा माझा प्रवास बघितला आहे, ज्यांनी नाही बघितला आहे भाई, मी मागच्या वेळेला जेव्हा गाडी इथे आणली त्याच्यानंतर भाई मला गाडीने जाम रडवलं. जवळजवळ बारा साडेबारा हजारचे टायर बदलले. त्याच्यानंतर गाडी सर्व्हिसला दिली, त्या चुद्या टाटावाल्यांनी भाई ते ऑइल फिल्टरच फिट नाही केलं, सगळं गाडीचं ऑइल ड्रेन झालं होतं. आणि हे टाटा सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस सेंटरची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, थर्ड पार्टी नाही सांगत आहे. आणि हे जे मला सांगितलं आहे प्रॉब्लेम ते पण दुसऱ्या टाटा सर्व्हिसनीच सांगितलं आहे. म्हणजे टाटानी फक्त वर्षभरात म्हणजे म्हणतात ना त्या टाटाचं प्रोडक्ट घ्यायचं बोलतात ना, बी इंडियन बाय इंडियनचं वर्षभरात जे मनस्ताप टाटाने दिला ना भाई, तो भयंकर होता त्या गाडीसाठी. त्यामुळे परत ती गाडी इतका लांब आपल्या मुंबई कोकण हायवेवरनं मला आणायची नाही होती, कारण भाई रस्त्याची हालत आपल्याला माहिती आहे. सेम बाईकनी यायचंही तेच कारण होतं भाई, रस्त्याची हालत. आणि मेन म्हणजे मित्रांनो पावसाळाही अजूनही चालू आहे. आता काल परवापर्यंत म्हणजे आजची तारीख मी पाच नोव्हेंबर सांगतोय, तर इथे तळ कोकणापासून ते मुंबईपर्यंत प-, पर्यंत तीन तारखेपासून तीन तारखेपर्यंत तर बऱ्यापैकी पाऊस होता. आणि पावसामध्ये ना मित्रांनो मजा नाही येत एवढ्या लांबच्या प्रवासामध्ये. आणि मेन म्हणजे ना बाई खड्ड्याचं जजमेंट नाही येत, खड्डा किती खोल आहे काय आहे वगैरे. आणि भाई ते फुकट म्हणजे म्हणतात ना जीवाशी खेळ करून व्लॉग वगैरे करून असं आपल्याला काय शक्तिमानगिरी करायची नाही. त्यामुळे म्हटलं जाऊ या वेळेला अनायसी माझ्याकडे एक म्हणतात ना मी एक कोइन्सिडेंटली तिकीटही बुक केली होती माझ्याकडे ॲज अ बॅकअप ऑप्शनही होता तिकीटचा. तर म्हटलं भाई ऑप्शन आहे तर कशाला रिस्क घ्यावा. तर मी निमान आपलं म्हणतात ना ती देवानेच सांगितलं म्हणजे बोलतात ना बॅकअप ऑप्शन करून ठेवलं, तर म्हटलं काय नाही जाऊ, मेन आपलं काम आहे आपल्या घरच्या देवाची जत्रा आहे, त्याचे आशीर्वाद घ्यायचं, त्याचं पाया पडायचं, ते यायचं, इथे माझा मेन उद्देश होता. सो ते आता मी म्हणजे म्हणतात ना आता परवा जत्रा आहे तर तोही व्लॉग येणार आहे. सो त्याच्यासाठी मेन मी आलो होतो. तर म्हटलं ते आपण मेन कार्यक्रम व्लॉग वगैरे काय चालूच असतात वगैरे. आणि भाई मी पनवत इथं सांगतो आता हे जे फटाके फुटतायत ना माझे भाई, ती माळ कधी संपणार आहे भाई. आणि म्हणजे म्हणतात ना आज जे काय हे थोडंसं कुठेतरी या वर्षात बाहेर पडायला भेटलं तर असं मला वाटतं ना की त्या माळेमध्ये जे पनवतीची जी माळ आहे त्याच्यामध्ये एक कुठचा तरी फुसकी बॉम्ब होता, तो फुटला नाही आणि तो फुटला नाही त्यामुळे कुठेतरी म्हणतात ना एक, एक रिलॅक्स करायला भेटलं आणि म्हणतात ना घरातनं बाहेर पडायला भेटलं भाई. नाहीतर या वेळेला म्हणजे जे फिजिकल ट्रॉमा आणि जो एकंदरीत सगळा प्रवास झालेला भाई म्हणजे बेकार हालत झाली होती. पण तरी ठीक आहे, म्हणजे म्हणतात ना एक चांगले वेळही येतात, वाईट वेळही येतात, वाईट वेळेनंतर परत चांगले वेळ येतात, ते अप्स अँड डाऊन्स चालू असतात, त्याबद्दल काय आपण करू नाही शकत. ठीक आहे, वाईट वेळेमध्ये माझ्यासोबत एक चांगली गोष्ट ही झाली की मला शिर्डीचं साईबाबा ब्लेसिंग बटन, माझे सबस्क्रायबर वगैरे इतकं सगळं नसताना मला शिर्डी संस्थानातर्फे मानवंदना भेटली. तोही ब्लॉग माझ्या चॅनलवरती आहे.
तर ती एक खूप मोठी गोष्ट होती मित्रांनो माझ्यासाठी. म्हणजे ज्या वेळेला ते मानवंदना आम्ही घेत होतो त्यावेळेला जे व्लॉगर्स वगैरे तिकडे होते भाई, ते तर असे मिलियन्स व्ह्यू वगैरे व बोलतात ना लाखात सबस्क्रायबर वगैरे होतले आणि त्यातल्या त्यात मी एक तिथे छोटासा एक होतो. पण म्हणतात ना कुठेतरी साईबाबांनी एक ते घडवून आणलं आणि एक कुठेतरी त्यांनी वाईट वेळामध्ये दाखवून म्हणजे दाखवलं की भाई मी आहे तुझ्यासोबत, तू टेन्शन नको घेऊ. तर ते एक कुठेतरी वाईट वेळेमध्ये बाबांनी नेहमीप्रमाणे आपली पाठ राखण केलेली आहे, पाठ सोडली नाही आहे आणि आपल्या घरच्या देवताची कृपा आपल्यावरती आहे भाई, खरंच बरं वाटलं. सो आजचा प्रवास मित्रांनो मी खरं सांगतो माझा म्हणजे मी जेवढेही व्लॉगिंग केले आतापर्यंतचे, म्हणजे जेवढा असा गाड्या बिड्या घेऊन आवाका ढमाका घेऊन वगैरे, त्यातला हा सगळ्यात रिलॅक्स आणि चिल व्लॉग झाला. मस्त कंटेंटही भेटला. आता मेन सगळ्यात माझी गोची होणार आहे जातानाची, कारण मी म्हटलं ना मी फक्त बॅकअप म्हणून ही तिकीट बुक केली होती, मी रिटर्न तिकीट बुक नाही केली होती, मला करायला पाहिजे होती ॲक्च्युली. पण आता जाताना तर सगळे ट्रेन फुल झाले आहेत, सगळे आर ए सी वगैरे पण नाही, आर ए सीच्या वरती सगळे आर ए सी शंभर शंभर वगैरे सगळे रेल्वेचे गेलेले आहेत, त्यामुळे जाताना तर ट्रेनची भेटणार नाही आणि बसनी भाई तेच तर खड्ड्याचे दगदग वग- वगैरे होणार आहे. आणि फ्लाईट भाई चार हजारच्या वरती तिकीट आहे. दुष्काळात चौदावा पंधरावा सोळा माहिती नाही कितवा महिना जर मी विमानाने गेलो तर ते पण मला नाही करायचं आहे. सो बघू आता तर इथे आलं, आजचा दिवस, उद्याचा दिवस, परवाचा दिवस, हे तीन दिवस तरी निवांत घालव, घरच्या देवताचे दर्शन घेऊ, त्याच्या पायी नतमस्तक होऊ, त्याच्या पाठी आपले व्यक्त बघू आणि बघू तो काही मार्ग काढतोय का. तर आता हेही बघणं एक माझ्यासाठी एक बोलतात ना की हे एक काय म्हणतात त्याला, एक सरप्रायझिंग आहे की माझा जातानाचा प्रवास काय आणि कसा होतोय, तर हे आपल्यालाही कळणार आहे. सो धन्यवाद मित्रांनो या व्लॉगशी कनेक्ट केल्याबद्दल. बोलताना मी अपेक्षा करतो की मुंबई गोवा हा प्रवास भरपूर यूट्यूबवरती आहे, पण मी आज आपल्याला काहीतरी एक वेगळा प्रवास माझ्यामार्फत मी आपल्यापर्यंत दाखवू शकतो असं मला वाटलं. कमेंटमध्ये ह्याबद्दल आपल्याला काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर नक्की कळवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.